आम्ही आणि बच्चू भाऊ कडू आम्ही दोघेही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची भेट घेणार आहोत. त्या ठिकाणी मारकडवाडी, धानोरे या ठिकाणच्या लोकांची प्रतिज्ञापत्र की आम्ही एवढं मतदान केलेलं होतं आणि आमची मतं गेली कुठं आणि त्याची तपासणी करून द्या, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
राजीनामा कधी देणार?
आणि त्याच दिवशी हा माझा राजीनामा त्या ठिकाणी तयार केलेला आहे आणि इलेक्शन कमिशनकडं मी माझ्या मतदारसंघाचा म्हणजे आमदारकीचा त्या ठिकाणी राजीनामा देतोय. या माळशिरस तालुक्यामध्ये पुन्हा निवडणूक तुम्ही घेतली पाहिजे ही भूमिका
बॅलेटवर घेतली पाहिजे.
बॅलेटवरती घेतली पाहिजे किंवा VVPAT मधून चिठ्ठी बाहेर आमच्या मतदाराच्या हातामध्ये आली पाहिजे आणि त्या पद्धतीची निवडणूक या <clears throat> मतदारसंघामध्ये झाली पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही दिल्लीला निघाला आहोत.